हॅलो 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 हॅलो, आलं पैसा, आलं पैसा आलं. स्वाती दाजी उजाळ, आदरणीय स्वाती दाजी उजाळ यांच्याकडून छोट्या बालकलाकाराला सप्रेम भेट एकशे एक रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे ऐश्वर्या मोहिते यांच्याकडून बारी रंगवा आणि फरमाईश घराला लागली टाळी. अरे वा, दोनशे रुपयाचं पारितोषिक. ते पोरांचे काना सोडून. त्याच्यानंतर स्वाती दाजी उजाळ यांच्याकडून छोट्या बालकलाकारांना सप्रेम भेट. शैलेश गोरे, नितीन खरात, पांडुरंग बावदाने, निलेश खरात, रुपेश खरात, कामराजनगर घाटकोपरवरून पाचशे रुपये आले आहेत. धन्यवाद मंडळी, तुम्हाला मानाचा जय मल्हार. रोहित तुपट दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे नवतरुण विकास मंडळ आगर वांगणे बदलीवाडी यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक. आणि विनायक रवींद्र साळी माऊली, विनायक रवींद्र साळी माऊली यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आता वेळ कमी आहे, वेळ कमी आहे. आयतवार जरा म्हणतात वायसा वायसा खाल्लं तर काय झालं म्हणायचं गोड, बरोबर आहे, केलं पाहिजे. अरे रविवार म्हणजे खंडोबाचा वार. आता गंमत कशी, गंमत कशी तर म्हणतात बायकांना पन्नास टक्के आरक्षण आहे, बायकांना पन्नास टक्के आरक्षण आहे. पण काय काय बायका लक्ष्मी आहेत, या देवीच आहेत आमच्या, त्यांच्याशिवाय आमचा संसार रंगला नसता, आम्ही जन्म नसता घेतला, मान्य आहे. पण आज काल काय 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 बायका अशा आहेत, काय काय बायका अशा आहेत, अहो हनीमूनला घेऊन गेली आणि तिकडं उडवला, प्रियकरासोबत लावरी आला.
त्या त्या बायकांचा त्रास हो. बाकी बाकी काय, अहो आमच्या आया बहिणी आलेल्या संसार सुचवला, आज पोपट फुलवला त्यांनी, पण त्यांच्या हनीमूनला जाऊन जो पैसे गेलो ना त्या बायकांसाठी. अशा चार पाच बायका आहेत, चार पाच बायका आहेत, त्याच्या हाताने काय मी काय पिण्यातला नाही, ही जाऊन मारून टाकतील. पण अरे तेवढा शाबीत आहे मी, तेवढा शाबीत आहे म्हणून सांगतो, काळ्या कोंबड्यास कापू नका. तुम्ही रोवणव कशाला बशी लावू मग? अरे जर कोंबड्या गेला तर तुम्ही रोवणीव बसणार का? ए गोकू, ए गोकू, आला का काय? चांगल्या बोलू पुर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ नंतर नऊ. राजेजी बुवा, अरे सगळ्या मालक असा आहे का गमतीच्या गमती. अहो शुद्ध शाकाहारी जेवण पण ढेकळणारी माणसं आहे तो. आरबट चारबट करायची गोष्ट नाही. बुवांचा एक शब्द आहे, आज मी पैसाला म्हणणार होतो पण तरी पण काढला नाही, दुसरी गाणीच नाही आली ना त्यांनी. करतील काय, फसलं र बुवा फसलं. आज त्यांनी परत पण दिली पाहिजे देतो. पण शाहिरांनी प्रश्नाला बोलले, प्रश्नाला बोलले की आकडी कोयतीचा विषय अभ्यास चांगला आहे, बुवा आमचा अभ्यासूच आहे आणि त्याच्यानुसार बुवा म्हणजे बुवांचे वस्ताद विजय बुवा, पण एक संदर्भ तरी दिला जरा उंडरायचं बघितलं पण तसं जमलेलं नाही. विषय काय म्हणतात, आकडी कोयती बांधली तर म्हणतात वीज पडली तर माणूस वाचल. अरे पण लोखंडाची वस्तू बाहेर घराच्या बाहेर ठेवायचं ना. आकडी कोयती समजा आकडी कोयती वीज पडली तर अरे सांगा ना, अरे सोबत तसा बोला वर पटल तसा बोला. आकडी कोयती इथं मागे जर त्याची वीज पडली तर काहीतरी पटल बोला. खुलं रे खुलं शाप खुलं, एवढं माहिती नव्हतं, होतं माहिती होतं, एवढं नाही माहिती. काय गेला नाही नेऊन ना त्याचा फायनल मोठ्यानं सांगा काय तर. तर आता का तर पैसा आला. अहो मी मनोरंजन केलं, हा थोडं वायस वायस मनोरंजन केलं, दान रसिकानी हो दिलं. वायस मला जर पैस आलं तर बुवा होते का तुमची लाल? वायस पैस मला जर आलं बुवा होते का तुमची लाल? बघा मनोरंजन केलं, दान रसिकानी हो दिलं. वायस मनोरंजन केलं, दान रसिकानी हो दिलं.
बुवांना आता बोलू काय, बुवांचा एक शब्द आहे, त्यांनी माझ्या शब्दावर गायलं. बुवांचा एक शब्द आहे, बुवांचा शब्द आहे, मग त्या कानाची भोका उघडी ठेवा. आज माझी ऍक्टिंग करून दाखवली, जमली नाही, पण बुवांचा म्हणतात बुवा काय हो, कानाची भोका म्हणतात उघडी ठेवा, जेवढी तुमची आहे भोका उघडी ठेवा. तर त्या भोकाचा कसं आहे, अहो आपला पंचभूताचा देह, पंचभूताचा देह आपण म्हणतो माझ्याकडे बघ प्रिये, माझ्याकडे बघ. आपण म्हणतो तुझं डोलं मोठं करायला माझ्याकडे बघ, असं नाही म्हणत. माझं जे मी सांगतोय ते ऐक, कानाची भोका उघडी ठेवायला वाईट असं नाही कोण सांगत. तर त्या बुवा भोकाच्या गोष्टी करू नका, अशा ह्या जे छिद्र आहे त्या भोकाच्या गोष्टी करू नका, एवढंच मला म्हणायचंय. काय म्हणतोय बघा, गंमत वो गंमत वो ऐका, तुम अगर प्यार से चिमटा लेगा तो मैं भी प्यार से कोचिच लेगा. गंमत तसाच आहे. तर काय म्हणतोय बघा, गोष्टी ऐकून गोष्टी ऐकून लोकाच्या निकम वार्ता टोकाच्या, गोष्टी ऐकून लोकाच्या वार्ता कशाला टोकाच्या, बुवा कधी थांबवणार तुर येड्या भोकाच्या, गोष्टी येड्या कधी लागेल रे वेड्या, त्याच्याप्रमाणे तो वेड्या. म्हणून हा पंचभूताचा देव, त्यांच्या गाण्यात त्यांनी शिवी दिलेल्या साल्या साल्या बोललेल्या आहेत इनडायरेक्टली, म्हणून वायशी कोची कर्ज ठेवायचं नसतं म्हणून म्हणतोय. गोष्टी ऐकून लोकाच्या वार्ता कशाला टोकाच्या, गोष्टी ऐकून लोकाच्या वार्ता कशाला टोकाच्या, बुवा कधी थांबवणार तुर येड्या भोकाच्या, बुवा कधी थांबवणार तुर येड्या भोकाच्या.
बुवा कधी थांबवणार तुर येड्या भोकाच्या, बुवा कधी थांबवणार तुर येड्या भोकाच्या.
पंचभूताचा आपला देह आत्मरामाने सजलेला,
आत्मारामाने सजलेला, आत्मारामाने सजलेला,
देह लागा सत्कर्मासी राम नामात भिजलेला,
राम नामात भिजलेला, राम नामात भिजलेला.
अशा झाकून ठेव रघुवा, अशा झाकून ठेव रघुवा, मूर्ती सव्वा लाखाच्या, अशा झाकून ठेव रघुवा, मूर्ती सव्वा लाखाच्या,
बुवा कधी थांबवणार सूर येड्या बोकाच्या, बुवा कधी थांबवणार सूर येड्या बोकाच्या.
एवढं एवढंच होतं आजच्या बारीचा. बुवा बोलतात लाडक्या बहिणीचा पैसा आहे, बायका आमच्या अशा अशा आहेत, कमी नाहीत. तर मी काय म्हणतो, अरे लाडक्या बहिणीचा पैसा आलं तर अरे गॅस उज्ज्वला योजना आहे, गॅस सिलेंडरचा पण पैसा येतात. लाडक्या बहिणीचा पैसा आलं किंवा गॅस सिलेंडरचा पैसा आलं तरी लाकडं भरायची मजा त्या खोपीत आहे. आणि शक्तितुऱ्याचा शाहीर म्हटला तर खरी शोभा त्याला टोपीत आहे. आणि म्हणतोय फरमाईश आले, फरमाईश घेऊया. मुलाबाळाने गज बदलेल, मुलाबाळाने गज बदलेल, गाव होत माझ त्यावेळी. मुलाबाळाने गज बदलेल, गाव होत माझ त्यावेळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घराला लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घराला लागली टाळी.
काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरांना लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरांना लागली टाळी.
मुलाबाळाने गज बदलेल, मुलाबाळाने गज बदलेल, गाव होत माझ त्यावेळी. मुलाबाळाने गज बदलेल, गाव होत माझ त्यावेळी. काय आली आता ही पाळी.
अर्ध्या घरांना लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरांना लागली टाळी.
एक ज्याप्रमाणे इथे बारा गावाने दापोलीतल्या जीवाचं रान करत एक महिना नियोजन करत आज आपल्या सहपरिवारासोबत आपल्या समाजासाठीची जाणीव ठेवत, आपल्या जातीची जाणीव ठेवत, जातीसाठी माती खाणं म्हणतात त्याप्रमाणे आज हे यशस्वी आयोजन केलं, त्याच्याबद्दल दोन शब्द. नाही आजकाल भावात भाव, हो नाही आजकाल भावात भाव, तरी तुम्ही एकत्र बारा गाव, असत झळकत रहाव, विचारांचं तोरण नव, असंच झळकत रहावं हो, विचारांचं तोरण नव.
असं झळकत राहावं विचारांचं तोरण नवं, असं झळकत राहावं विचारांचं तोरण नवं.
तुमचं आमचं नातं इथल्या मातीशी खोल, म्हणून येती अंतरीचे आपुलकीचे बोल, म्हणून येती अंतरीचे आपुलकीचे बोल, म्हणून येती अंतरीचे आपुलकीचे बोल. भावे एकाचे एकवीस पंचवीस पाचाचे, काय सुंदर आयोजन आजच्या नाचाचे, काय सुंदर आयोजन आजच्या नाचाचे, काय सुंदर आयोजन आजच्या नाचाचे. घडो पाहतच राहावं हो, विचारांचं तोरण नवं, असं झळकत राहावं हो, विचारांचं तोरण नवं.
सदा झळकत राहावं विचारांचं तोरण नवं, सदा झळकत राहावं विचारांचं तोरण नवं.
एक वेळ अशी होती की कोकणातल्या सगळ्या मतदारसंघात सगळे आमदार कुणबी समाजाचे होते. आमच्या बहुजनांचा आमचा जर दादा असेल, आमच्या अठरा प्रकार जातींचा जर दादा असेल, आमचा मोठा भाऊ असेल तर तो कुणबी बांधव आहे. आणि एक वेळ अशी होती की सगळे आमदार कोकणातले ज्या निवडणुकीमध्ये सगळे कुणबी होते आणि आता एकही नाही. आम्हाला येडं बनवत आहेत. सावध झालं पाहिजे आपण. याच्यातून काहीतरी आपण आता एकविसाव्या शतकातली मंडळी आहे, कसे येडे बनवत आहेत आपण अवेअर असलं पाहिजे. एक गाणं गेल्या वर्षाचं तुमच्या चरणाशी ठेवतोय. ठेवून मातीशी मान, हो ठेवून मातीशी मान, पूर्वजाचा तो स्वाभिमान, नजर करारी रोखून त्यानं वाढवला सन्मान, स्वाभिमानात घडायचं, स्वाभिमानात घडायचं. कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, कुणब्याच्या पोरानो आता लढायचं.
कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, कुणब्याच्या पोरानो आता लढायचं.
देव मातीची मान, पूर्वजांचा तो स्वाभिमान, नगर करावी भोकून त्यानं वाढवला सन्मान. स्वाभिमानात घडायचं, स्वाभिमानात घडायचं.
कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, कुणब्याच्या पोरानो आता लढायचं.
अजून एक पाच मिनिटात माझ्याकडे भरपूर आहे. आज शाहिराने जेवण कसं वाढलंय, पण स्वीट डिश माझ्याकडून तुम्हाला. काय म्हणतोय, चांगलं दिलं तरी लोकांना आवडतं. आज गंमत अशी आहे, याला आम्ही मराठी शिकलो, आई शिकलो, पाचवीला आम्हाला इंग्लिश, आता वायशी वायशी येते, नंतर हिंदी होती, ती पण आता बऱ्यापैकी जमते. हे पहिल्या पहिलीच्या पोरांपासून हिंदी हिंदीची जबरदस्ती कसली, म्हणजे गरज काय आहे ना? भाषा संवादाचं माध्यम आहे, मान्य आहे, पण आपल्या आईशीला चढवून मावशीला कुठे काढणार? माय मरो मावशी जगो इथपर्यंत मान्य आहे, मात्र हिंदीला मावशी पण कोणी म्हटलेलं नाही ना. मग ते आमच्या पोरांवर त्याचा ओझं नको. ह्या युतीच्या सरकारने असले काहीतरी निर्णय नको, बाकी तुम्हाला लाख लाख. म्हणून काल एक काही ओळी लिहिल्या तर तुमच्या समोर सादर करतोय. सांगा हो सरकारा कुणासाठी, सांगा हो सरकारा कुणासाठी, हिंदी कुणासाठी, होई काही अडकाठी माझी पुसते माय मराठी, माझी पुसते माय मराठी.
माझी पुसते माय मराठी, माझी पुसते माय मराठी.
सांगा हो सरकारा कुणासाठी, सांगा हो सरकारा कुणासाठी, हिंदी कुणासाठी, होई काही अडकाठी माझी.
पुसते माय मराठी, माझी पुसते माय मराठी माझी, पुसते माय मराठी.
या ठिकाणी येत्या सत्तावीस तारखेला प्राणीमित्र ग्रुप मुंबई, प्राणीमित्र ग्रुप मुंबई दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन आहे. ह्याच हॉलमध्ये आहे आणि प्रतिस्पर्धी हेच आहेत आजचं कोंबड्याला कापणारे. त्याला त्या दिवशी त्यांना जरा धरूया हळूहळू तंगडे आपण. तर आदरणीय राजेश निकम आणि विरुद्ध मी अर्थात शाहीर विकास लांबोरे यांचा सामना आहे सत्तावीस जुलैला. तर अजून दोन मिनिटं आहेत तर देऊया ना. तर काय म्हणतोय, आम्हाला कुठल्या पक्षाशी संबंध नाही, आपल्याला कुठल्या पार्टीशी संबंध नाही. ही माती त्याहून आमची कोकणची माती म्हणजे मराठी आहे, विषयच नाही. पहिला देश, नंतर राज्य आणि त्याच्यानंतर आपला प्रादेशिक विभाग जो आपला कोकण आहे, जे आपली माय मराठी आणि त्याच्यानंतर बाकी सगळं. तर म्हणून दोन शब्द काय सांगतोय एक शाहीर म्हणून. हा, त्रासलाय मराठी माणूस, अहो त्रासलाय मराठी माणूस, आता आणखी नकोत घाव. अहो त्रासलाय मराठी माणूस, आता आणखी नकोत घाव. उद्धव राज साहेबांनी, अहो उद्धव राज साहेबांनी दोन्ही भाऊनी एकत्र यावं.
त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नको घाव. त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नको घाव.
उद्धव राज साहेबांनी, उद्धव राज साहेबांनी आमच्यासाठी एकत्र यावं.
त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नको घाव. त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नको घाव.
ठाकरे ब्रँड हाय झाला महाराष्ट्राचा, हो समर्थ वारसा आहे या नावाचा.
समर्थ वारसा आहे या गावाचा,
पाडून फूट राजरोस, पाडून फूट राजरोस, पेरतात नवे डाव. पाडून फूट राजरोस, पेरतात नवे डाव. उद्धव राज साहेबांनी, उद्धव राज साहेबांनी दोन्ही भाऊनी एकत्र यावं.
त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नको घाव. त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नको चाललाय मराठी माणूस आता आणखी नकोच काम. चाललाय मराठी माणूस आता आणखी नकोच काम.
जी काय वाट्याला मिनिटं आली त्याचं माझ्या परीनं सोनं करण्याचा प्रयत्न केलाय. तुमच्यापर्यंत किती पोहोचलं तुम्हास ठाऊक. काही चुकलं असेल तर क्षमा करा. तोंडातून एखादा शब्द गेला असेल चुकून, माझ्या माय भगिनींना कुठे वाईट वाटलं असेल क्षमा करा. बारा गावच्या तुमच्या ग्रामदेवतांना नमस्कार करतो, माझ्या कुणबी बांधवांना नमस्कार करतो, नटेश्वराला नमस्कार करतो आणि हा कार्यक्रम इथे संपवतो. तुम्ही आम्हाला जी संधी दिली त्याच्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि बुवानी कृपया आरतीला यावं, आरती करूया.